नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, मला दोन गोष्टी बोलायच्या आहेत, ठीक आहे. या आंब्याचं झाड 2021ने मी आज डबरे वगैरे मारून मी आज लावले बरं का. हा बघा, सावलीत आलो आहे. आपल्या आप्पाचं हे चालू आहे बरं का, पाणी घ्यायला आलो, पाईपलाईन चालू आहे. तर मला एक दोन गोष्टी बोलायच्या आहेत. तर काल 7:30 वाजता माझी आयडी म्हणजे छडछड छडछड चालल्या, तिसऱ्यांदा झाली. 7:30 वाजता राठोडच्या नावानं आयडी आहे. मी तुला सांगितलेलं की तू व्हिडिओ बघत असणार आहेस बघ, त्या नादीला जाऊ नको, छडछड करू नको म्हणून मागं पण रिक्वेस्ट केलं, पण आता नाही रिक्वेस्ट करणार तुला. आमच्या गावात 2-3 दिवसापूर्वी का नाही साहेबचे साहेब वगैरे येऊन शाळेत येऊन मीटिंग वगैरे घेऊन गेलेली. मी जिथे द्यायचं आहे तिथे द्या, हा माझी आयडी दिल्या, काल दिल्या संध्याकाळी फोन लावून साहेबांना. तर तुझ्यात एवढा दम असला ना, आज संध्याकाळी मला माझ्या आयडीला छेडछाड करून दाव बघू, तुझ्यात खरं दम असला तर आज संध्याकाळी माझ्या आयडीला काल जसं तू 3 वेळा नोटिफिकेशन दिलंस ना, तसंच आज फक्त लय नाही, एकदाच देऊन दाव बाजल. मी तुला खरं सांगतोय अजून की मी सगळं गंमून बसलोय. तू बिन का माझ्या छोट्या छोट्या गोष्टीला माझ्या मागं लागू नको बाळा, कोण आहे तू काय माहीत नाही. मी खरं सांगतोय तुला, मी सगळं गमवून वगैरे सगळं बसलेलं आहे. तू शाना असलं तर माझ्या नादी लागू नकस, नाहीतर मला कळालं बिळालं का नाही की तू इथं ना तुझं ना असं छेडछेड करायला लागला, मी आयुष्यभर सांगतोय तुला, मी कळाय सुचायचं बंद होईल, तुला सुचायचं सुकील बंद होईल. मी असं सांगतोय, प्रेमा सांगतोय. आणि नोटिफिकेशन दे आज संध्याकाळीपर्यंत दे बघू काय तुला कळलं. आज नोटिफिकेशन संध्याकाळीपर्यंत मला एक दिलीस का नाही, तुला सकाळपर्यंत कळेल काय आहे ते काय नाही, पण ती आज बघू नोटिफिकेशन दे, एवढंच म्हणायचं आहे मला. मी अजून तुला रिक्वेस्ट करतोय की मी सगळं गमवून बसलोय, सोडून बसलोय सगळं, माझ्या नादीला लागू नको छान असला तर. कारण काय माहिती आहे का, तुझं इतकं हाल होईल का नाही, तुला कळायचं सुद्धा बंद होईल. मला त्या आयडीनं तर काय म्हणजे फरक पडणार नाही, फक्त माझ्या बहिणीच्या हाताची आहे म्हणून मला आयडी मी ती जपून ठेवली आहे. आणि दुसरी गोष्ट, मला त्या आयडीतनं 1 रुपया इन्कम होत नाही अजून. आणि पहिलं कसं आहे माहिती आहे का, मी कोणाला छेडायला जात नाही बरं का, कुणालाच म्हणजे कुणाला खोड काढायला जात नाही पहिली. आणि खोड काढली का नाही मोरला काय आहे काय नाही मी बघत नाही. मी आज पहिल्यांदा यूट्यूबवर असं बोलायला लागलो आहे, कारण का ताप म्हणजे लई ताप झाला आहे. अहो 3दा नोटिफिकेशन आले काल, आणि ती आज मला नोटिफिकेशन अजून एकदा दी बघू तुझ्या दम बघू आज खायला का नोटिफिकेशन द्यायला लागला आहे. तुला कळतं का तरी तू नोटिफिकेशन कोणाला द्यायला लागलास काय द्यायला लागलास?
सगळं फोडून सांगत नाही आता काय चाललंय काय नाही. हाय तो माणूस बी हाय डोक्यात, पण परफेक्टली कळू दे आता, बघू. परफेक्ट घरी परफेक्ट कळालं का नाही, तुझ्या घरी मी दुसऱ्या तासात असणार आहे, दुसऱ्या तासात तुझ्या घरी असणार आहे मी. आणि तुला पण माहीत माहीत असेल किंवा नसेल, एखादी पर्सनल म्हणजे एखाद्या माणसाची पर्सनल आयडीला छेडछाड करायचं हे कितपत म्हणजे गुन्हा काय बसतो काय नाही हे तुला माहीत नसेल किंवा असेल, पण ते होऊनच्या होऊन तुला पश्चाताप लय होईल. चला पुढल्या एवढे भेटतो, धन्यवाद. मला एवढंच बोलायचं होतं. आणि नोटिफिकेशन संध्याकाळी मला अजून एकदा आधी, कारण का मी लांब एक अर्धा किलोमीटर मी पाणी घेऊन चाललेलो आहे, दुसरं काय नाही. धन्यवाद. चला दे बाळा संध्याकाळी अजून नोटिफिकेशन दे. धन्यवाद. तुला मी मागं रिक्वेस्ट केलेली, पण आता नाही रिक्वेस्ट करणार. दे, मला कळालं का नाही मी अजून तुला सांगतोय, तुझी भेट घेतो बरोबर. चला धन्यवाद, नमस्कार.